रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीकरांचा जीवनावश्यक शुद्ध पाणी पुरवठा व बायपासचा प्रश्न माझ्या खासदारकीच्या काळातच सोडविणार, खासदार धैर्यशील पाटील यांची नागरी सत्कार सोहळ्यात ग्वाही. खासदार धैर्यशील पाटील यांचा पालीत भव्य नागरी सत्कार. नाटक भारूड यांनी केवळ करमणूक मनोरंजन केले नाही, तर महाराष्ट्रात प्रबोधनात्मक वारसा जपलाय, खासदार धैर्यशील पाटील. महाराष्ट्रातील होतकरू आणि प्रतिभावंत कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देणाऱ्या प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने पाली नगरीत राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचे आयोजन केले आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचा भव्य सत्कार प्रकाशभाऊ देसाई व दिग्गज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना सुधागड पालीविषयी कृतज्ञता व्यक्त करत पालीकरांचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला मूलभूत व जीवनावश्यक शुद्ध पाणी पुरवठा योजना व बलाप पाली बायपासचा प्रश्न माझ्या खासदारकीच्याच काळात सोडविणार असल्याची ग्वाही खासदार धैर्यशील पाटील यांनी नागरी सत्कार सोहळ्यात दिली. राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेप्रसंगी सत्कार सोहळ्याच्या विचारमंचावर खासदार पाटील यांनी पालीकर जनतेच्या पिण्याच्या शुद्ध पाण्यासारख्या अत्यंत जिव्हाळ्याचा तर बायपास या महत्त्वपूर्ण व अत्यावश्यक प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याने प्रकाशभाऊ देसाई यांच्यासह अन्य संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार महोदयांचे आभार मानले. खासदार धैर्यशील पाटील पुढे म्हणाले की, खासदार म्हणून मला माझ्या सुधागडसाठी अत्यंत महत्त्वाचं योगदान द्यायचे आहे. यामध्ये पालीला स्वच्छ मुबलक पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करणे व अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीची वाहतूक कोंडीची समस्या कायमची सोडवणे, यासाठी पालीचा बाह्य वळण रस्ता हे प्रश्न खासदारकीच्या काळात सोडविण्यावर प्रामुख्याने भर देणार आहे. या प्रश्नावर सर्व सामाजिक व राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी यांना सोबत घेऊन एक समन्वय बैठक घेऊन सर्वांच्या सहकार्याने अमृत 2 मधून 5% लोकवर्गणी वापरून पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करणे ही पुढची भूमिका असेल, असे खासदार पाटील म्हणाले. सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानचे आधारस्तंभ असलेले प्रकाशभाऊ देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या माणसाचा सत्कार केला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. प्रकाशभाऊ देसाई माझे वडील मोहनभाई यांचे त्या काळचे तरुण सहकारी, तसे त्यांना माझेही ज्येष्ठ सहकारी मी मानतो.
त्यांच्याशी असलेला स्नेहबंध घट्ट आहे. सलग 12 वर्ष सातत्याने शेकडो राज्यस्तरीय स्पर्धा घेऊन पालीचे सांस्कृतिक अभिजातपण उत्तम प्रकारे सांभाळण्याचे काम आपण केले. कलाकार याची कलेवर कितीही निष्ठा असली तरी कलेला आर्थिक आधार मिळणे गरजेचे असते. असा आर्थिक पाठिंबा आधार देणारे समाजात कमी आहेत. ही उणीव प्रकाशभाऊ तुम्ही भरून काढली म्हणून तुमचे विशेष कौतुक. नाटक, भारूड यांनी महाराष्ट्राचे केवळ करमणूक मनोरंजन म्हणून काम केले नाही, तर महाराष्ट्राचा प्रबोधनात्मक वैचारिक वारसा जपण्याचे काम केले. महाराष्ट्र पुढारलेला आहे असं म्हणताना यासाठी अनेक कारणे आहेत. त्यापैकी नाट्य चळवळ हे महत्त्वाचे कारण आहे, असे खासदार पाटील म्हणाले. खासदार धैर्यशील पाटील म्हणाले की 30 ते 35 मिनिटाच्या नाटकात केवळ मनोरंजन होत नाही, तर अत्यंत प्रगल्भपणे प्रबोधन होते, ही बाब महत्त्वपूर्ण आहे. प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते हे पारंपरिक परंपरा व संस्कृती जपण्याचे प्रामाणिकपणे काम करतात, त्याबद्दल सर्वांचे आभार. सुधागडमध्ये माझे वडील व माझे संबंध हे अतिशय जिव्हाळ्याचे आहेत. माझे माहेर हे सुधागड आहे असे मी नेहमी म्हणतो. सुधागडसाठी माझ्याकडून जास्तीत जास्त विकासात्मक काम होतील, अशी ग्वाही खासदार धैर्यशील पाटील म्हणाले.
मध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा होत असलेला सत्कार आणि राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा असा समन्वय या कार्यक्रमाला या ठिकाणी घातला गेलेला आहे. आणि म्हणून व्यासपीठावर उपस्थित असलेले या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानाचे आधारस्तंभ माननीय प्रकाश भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच मंडळी, म्हणजे एकाचं नाव मी मुद्दाम घेण्यापेक्षा सर्व आदरणीय मंडळी उपस्थित असलेली, समोर उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, विशेषतः या कार्यक्रमाकरता ज्यांनी मनापासून मेहनत घेतली ते सर्व सहकारी, म्हणजे नेत्रवान गुरुभाऊ अभिजित चांदोरकर साहेब दिसत नाहीयेत, पण लग्नाला गेलेले आहेत, आमचे निकुम सर, उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, नाट्य संदर्भात कार्यक्रम असल्या कारणानं या ठिकाणी जे परीक्षक म्हणून जे उपस्थित आहेत ते आदरणीय प्राध्यापक घोडके सर, डॉक्टर समीर मोने, माननीय अशोक समेळ साहेब, सर्व मंडळी. मित्रांनो, खरं तर या वरच्या मैदानामध्ये मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर लोकसभेचा उमेदवार म्हणून माझी या ठिकाणी पहिली आघाडीची समोरच्याला आव्हान देणारी या ठिकाणी सभा झाली होती. आव्हान देणारी म्हणजे आता मित्र आहेत ते. आणि त्याच मैदानाच्या खाली तुम्ही खासदार म्हणून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रकाश भाऊंना मी खरं तर लहानपणापासून पाहतोय. मी माझ्या वडिलांसोबत ज्यावेळी परळी भागामध्ये यायचो तेव्हा एक असा मलमलीचा असा कुर्ता घातलेला, अशी कॉलर बिलर एकदम टाईट असलेला असा एक मी एक त्यावेळी एक तरुण सहकारी या ठिकाणी माझ्या वडिलांसोबत मी या ठिकाणी पाहत असे.
प्रकाश भाऊ त्यांचं नाव आणि तिथपासून साधारणतः जो काही स्नेहसंबंध या ठिकाणी जोडला गेला, खरं तर ते माझ्या वडिलांचे सहकारी पण माझे सुद्धा ज्येष्ठ सहकारी म्हणून मी त्यांना आतापर्यंत या ठिकाणी पाहत आलो. या माणसाचं वैशिष्ट्य असं की या माणसानं अलिबाग आपला सुधागड तालुक्यामध्ये पाली या ठिकाणी 12 वर्ष सातत्यानं एकांकिका स्पर्धा या ज्या तुम्ही ज्या आयोजित या ठिकाणी केल्या आणि वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम जे या ठिकाणी जे तुम्ही जोपासले त्याच्यामध्ये पालीचं अभिजात पण या ठिकाणी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सांभाळलं. शेवटी कलाकार कलेमध्ये जरी किती जरी निष्णात जरी असला तरी त्याला एक थोडा आर्थिक आधार या ठिकाणी असावा लागतो. आर्थिक आधार असणारे अनेक जण असतात, पण तो आर्थिक आधार कलेला या ठिकाणी देणारी फार मोजकी मंडळी असतात. त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी आहात म्हणून मी तुमच्या मनापासून या ठिकाणी मी कौतुक निश्चितपणानं या ठिकाणी करेन. मला या गोष्टीची कल्पना आहे की एकांकिका या ठिकाणी चालू आहे, परंतु एकांकिका मला खरं तर नाटक वगैरे ह्या गोष्टींचं डॉक्टर साहेब फार मला आवड या ठिकाणी नाही. पुण्यामध्ये शिक्षण चालू असताना थोडंफार या ठिकाणी नाटक वगैरे पाहणं या ठिकाणी व्हायचं, पण माझी एक श्रद्धा आहे की नाटक या ठिकाणी भारूड या वेगवेगळ्या कलांनी महाराष्ट्राला केवळ करमणूक दिली नाही तर महाराष्ट्राला या ठिकाणी प्रबोधनाचं एक साधन या ठिकाणी दिलं. महाराष्ट्र पुढारलेला पुढारलेला आपण या ठिकाणी म्हणतो, त्याला अनेक कारणं असतील, त्यापैकी नाट्य चळवळ हे महत्वाचं या ठिकाणी कारण या ठिकाणी आहे. आणि म्हणून 30-35 मिनिटाच्या एकांकिकेमध्ये जी एक प्रबोधनाचा विचार देण्याची जी क्षमता आहे, हे केवळ प्रबोधन नाही, हे केवळ मनोरंजन नाही, हे केवळ हसणं खेळणं नव्हे, तर एक मोठं या ठिकाणी प्रबोधनाचं या ठिकाणी साधन या ठिकाणी निश्चितपणानं आहे. मी प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. कारण कसं असतं, संस्कृती जपली पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे म्हणजे काय, तर ह्याच गोष्टी की ज्या आपल्याला आपल्या वाडवडिलांनी दिल्या, ज्या आपल्याला परंपरेनं दिल्या, ज्या पिढीनं दिल्या, त्यातलं या ठिकाणी व्यवस्थितरित्या चाळून घेऊन चांगलं आहे ते पुढे नेणं आणि वाईट आहे ते सोडून देणं म्हणजे संस्कृती जपणं हा या ठिकाणी विषय या ठिकाणी होतो. तो विषय अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी मनापासून इथे करताय, त्याबद्दल मनापासून तुम्हा मंडळींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. सुधागडामधलं असलेल्या माझ्या वडिलांनी या ठिकाणी मनापासून इथे करताय, त्याबद्दल मनापासून तुम्हा मंडळींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. सुधागडामधलं असलेल्या माझ्या वडिलांचे संबंध आणि माझे संबंध म्हणजे एक वाक्य मी बोलतो, बऱ्याच जणांनी ते बऱ्याच वेळा ऐकलं असेल, ते वाक्य असं आहे की पुरुषाला माहेरपण नसतं पुरुषाला माहेर नसतं, पण मला कोणी विचारलं की बाबा तुझं माहेर कुठलं, तर मी म्हणून माझं माहेर सुधागड. एवढं मला आपुलकी या सुधागडानं या ठिकाणी दिली, आमदार असताना या ठिकाणी दिली, आज तर खासदार या ठिकाणी केलं. खासदारकी झाल्यानंतर अजून पुढचं काय असं जरी कुणाच्या जरी मनात असलं तरी माझी प्रामाणिक इच्छा आहे की खासदार म्हणून मला जे सुधागड करता करायचंय तेच माझ्या हातून खात्रीनं या ठिकाणी हो. त्यामध्ये माझ्याकडे असलेली जबाबदारी सुधागड तालुक्यामधलं पाली असलेलं हे जे ठिकाण आहे याला स्वच्छ पाणी देणं ही धैर्यशील पाटलाची या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, म्हणजे पेणचे आपलं पालीचे असलेले नगराध्यक्ष असतील, इथे उपनगराध्यक्ष बसलेले आहेत, सर्व या ठिकाणी असलेले नगरसेवक असतील, यांच्यावरती पुढारपण करणारे यांचे सगळे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पुढारी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं अमृत 2 मधून, कारण अमृत 1 मधून आपल्याला 10% वर्गणी भरायला लागेल, पालीमध्ये 10% लोकवर्गणी आपल्याला काही करता येणार नाही, पण अमृत 2 मधून जर आपण ही योजना जर आणली तर आपल्याला 5% लोकवर्गणीमध्ये आपला हा विषय होईल. त्यामुळे माझी पुढची दोन कामं कुठली असतील तर एक पाली शहराला या ठिकाणी स्वच्छ पाणी देणं, आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट अशी की पालीचा बाह्यवळण रस्ता हा जो काही विषय बऱ्याच दिवस या ठिकाणी राहिलेला आहे, ते हे दोन विषय मी माझ्या खासदारकीच्या काळामध्ये या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी मी सांगेन. याचा पहिला टप्पा म्हणून एक 5-7 दिवसांनी आपण सर्व मंडळी बसूया. शेवटी कसं आहे, योजना राबवताना कोण एकटा योजना राबवू शकत नाही, मग एकट्याने योजना राबवायला घेतली तरी तशी होणार नाही, म्हणून अशी कोणतीही ताकद इथे तयार होणार नाही, म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन 7-8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये पहिलं प्रारूप आपण पालीची प्रमुख मंडळी या ठिकाणी बसून आपण याचं या ठिकाणी जाहीर करू. जाहीर करू म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून आपण या ठिकाणी ठरवू. मी सर्व मंडळींना या ठिकाणी आमंत्रण देण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून धैर्यशील पाटलाची निश्चितपणाने या ठिकाणी असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सत्कार केला, हार, नारळ, श्रीफळ आणि या ठिकाणी विठोबा रखुमाईची मूर्ती देऊन मला या ठिकाणी माझा गौरव केला, आपल्या माणसाचा गौरव केला, त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि 350 एकांकिका, 350 एकांकिकेमधून होणारं या ठिकाणी मनोरंजन आणि त्या मनोरंजनाच्या माध्यमातून दिलेला एक संदेश, कारण पुढाऱ्यांना 10-12 भाषणं ठोकून काही होत नाही, पण तरी सुद्धा आपल्याला लग्नाच्या अगोदर फिजिकल टेस्ट का महत्वाची आहे हे गेल्या 30 मिनिटांमध्ये जो इम्पॅक्ट जो या ठिकाणी जो पडला, असे कित्येक सामाजिक विषय तुम्ही सर्व मंडळींनी चांगल्या पद्धतीने हाताळताय. भविष्याच्या काळामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही राजकारणात आहोत, आज मित्र आहोत, उद्या मित्र असूच, म्हणजे व्यक्तिगत मित्र असूच, पण जरी काही वेगवेगळ्या भूमिका जरी कधी असल्या तरी सुद्धा इथे बोलवताना तुम्ही या ठिकाणी आनमान बाळगू नका, मी सुद्धा या ठिकाणी भेदभाव बाळगणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. सर्वांना नमस्कार करून थांबतो. नमस्कार.
होतं.
खरं तर हा कार्यक्रम 24 तारखेला ठरला होता. सुधागड आणि पेणचे सुपुत्र सन्माननीय खासदार धैर्यशील पाटील यांचा नागरी सत्कार करायचा असं ज्यावेळेला मीटिंग झाली त्यावेळेला सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्याची रिओढली आणि त्यांनी सर्वांनी ठरवलं की आपल्या मातीतले किंबहुना ह्या तालुक्याचे सुपुत्र हे आज भारत सरकारमध्ये आपलं प्रतिनिधित्व करतायत, त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. म्हणून आज हा सगळा प्रपंच आपण आज उभा केला, सगळी मंडळी इथे बोलवली. त्याच्यामध्ये काही पदाधिकारी आहेत, काही अधिकारी आहेत, काही राजकारणी आहेत, काही समाजकारणी आहेत, काही शिक्षण क्षेत्रातली मंडळी आहेत. या सर्वांच्या साक्षीनं आज आपण हा कार्यक्रम घेतला. खरं तर हा कार्यक्रम 24 तारखेला घ्यायचा होता, ज्या दिवशी संपूर्ण पाली इथे असते. बक्षीस समारंभाला फार मोठा उत्साह इथे असतो, 2-3 हजार लोक असतात आणि मग त्या मोठ्या याच्यामध्ये हा कार्यक्रम हवा अशी आमची खरं सर्वांची इच्छा होती, आयोजकांची इच्छा होती. परंतु दादांच्या घरातलं लग्न असल्यामुळे दादांनी मला सांगितलं, भाऊ मला नाही येता येणार, घरातलं लग्न आहे, मला 24ला पुण्यात थांबावं लागेल. मग त्याच्यातून एक सुवर्ण मध्य काढला की 22 तारखेला आपण हा कार्यक्रम आटपून टाकूया. म्हणून आजचा हा सगळा खटाटोप. खरं तर दादांबद्दल बोलायचं तर दादा कॉलेजला होते त्यावेळेला आम्ही कॉलेजला असताना मोहनभाई, दादांचे वडील स्वर्गीय मोहनभाई, त्यांचं आम्ही सगळी मंडळी काम करायचो. कॉलेजमध्ये असताना मोहनभाई शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करायचे. कम्युनिझम म्हणजे काय ते पण आम्हाला नीट कळत नव्हतं. कम्युनिझम घेऊन भाई काम करत होते, पण त्यांची नाळ सुधागड तालुक्याशी एवढी घट्टपणे जुळली होती की ते पेणचे आहेत की सुधागड हे कोणाला माहीत नव्हतं. आणि एक गोड स्वभावाचा अजातशत्रू माणूस म्हणून मोहनभाईची एक प्रतिमा होती. तब्बल मला वाटतं 5 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं. ते महाराष्ट्र सरकारचे मंत्री म्हणून त्यांनी मंत्रिमंडळात देखील काम केलं होतं. आणि त्यानंतर गेली दोन टर्म्स दादांनी, धैर्यशील दादांनी या मतदारसंघाची आमदारकी करताना आपलं प्रतिनिधित्व भूषवलं. त्यानंतर राजकीय घडामोडी झाल्या, दादांचं थोडस दुसरीकडे जाणं झालं आणि भूतो न भविष्यती मला अपेक्षा देखील नव्हती की दादांना डायरेक्ट खासदारकी मिळेल म्हणून. आणि दादांच्या नेतृत्व गुणाची पारख भारतीय जनता पार्टीने केली. तुमचा अभिमान आहे, तुमच्या पक्षाचं नाव घेतो दादा.
आणि दादांना संधी दिली आणि दादा खासदार झाले. तब्बल 20-22 वर्ष दादानी मी विरोधातच काम करतो. म्हणजे एकाच ठिकाणी व्यासपीठावर दादा एक दिवस, दुसऱ्या दिवशी मी उभा राहत होतो आणि आम्ही एकमेकांच्या विरोधात बोलत होतो. बोलताना आम्ही कधी संघर्ष उभा केला. तात्विक वाद होते आमचे, तात्विक वाद असतील किंवा आमची प्रिन्सिपल्स वेगळे असतील, या सगळ्या गोष्टी असतील, परंतु व्यक्तिगत विकृत अशा कधी टीका आमच्याकडून झाल्या नाही. दादांचं माझं एक बोलणं चालू असायचं, त्यांच्या वाढदिवसाला माझा फोन जायचा, माझ्या वाढदिवसाला त्यांचा फोन यायचा. काही ठिकाणी आम्ही व्यवसाय एकत्र केले. या सगळ्या गोष्टी घडत असताना देखील राजकारण आम्ही वेगळं वेगळं केलं. लोकांना असं वाटायचं वरच्या खासदार कार्यकर्त्यांना सगळ्यांना की आता दादा भाऊंवर काहीतरी बोलतील, दादांना आणायला पाहिजे, परळीत पालीत दादांना आणायला पाहिजे. पण मग त्यांना भ्रमनिरास व्हायचा. आणि माझे पण कार्यकर्ते मला सांगायचे की भाऊ दादांवर बोला, आमदार साहेबांवर बोला, पण ते घडायचं नाही. कारण सुसंस्कृत सुशिक्षित राजकारण एक कल्चरल राजकारण जेथे असतं तिथे अशा विकृत गोष्टी घडत नाही आणि त्या घडल्या नाही. आज खऱ्या अर्थानं मी प्रकाश देसाई सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानेन की अतिशय चाणाक्ष निष्णांत तात्विक वाद असतील किंवा आमची प्रिन्सिपल्स वेगळे असतील, या सगळ्या गोष्टी असतील, परंतु व्यक्तिगत विकृत अशा कधी टीका आमच्याकडून झाल्या नाही. दादांचं माझं एक बोलणं चालू असायचं, त्यांच्या वाढदिवसाला माझा फोन जायचा, माझ्या वाढदिवसाला त्यांचा फोन यायचा. काही ठिकाणी आम्ही व्यवसाय एकत्र केले. या सगळ्या गोष्टी घडत असताना देखील राजकारण आम्ही वेगळं वेगळं केलं. लोकांना असं वाटायचं वरच्या खासदार कार्यकर्त्यांना सगळ्यांना की आता दादा भाऊंवर काहीतरी बोलतील, दादांना आणायला पाहिजे, परळीत पालीत दादांना आणायला पाहिजे. पण मग त्यांना भ्रमनिरास व्हायचा. आणि माझे पण कार्यकर्ते मला सांगायचे की भाऊ दादांवर बोला, आमदार साहेबांवर बोला, पण ते घडायचं नाही. कारण सुसंस्कृत सुशिक्षित राजकारण एक कल्चरल राजकारण जेथे असतं तिथे अशा विकृत गोष्टी घडत नाही आणि त्या घडल्या नाही. आज खऱ्या अर्थानं मी प्रकाश देसाई सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानेन की अतिशय चाणाक्ष निष्णांत अशा संकल्पनेतून तुमच्याकडून एक चांगलं काम झालेलं आहे. एकांकिका स्पर्धा करत असताना गेली 12 वर्ष तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रतिष्ठानचं नाव पोहोचवलं. पण ते करत असताना केवळ पैसा अर्थार्जन करणं नाही, तर नियोजन करणं हे महत्वाचं असतं. ते तुम्ही केलं, करत राहिला गेले 12 वर्ष. म्हणजे गेल्या कोरोनाच्या काळाच्या अगोदरपासूनची जी उर्मी होती, जी उत्स्फूर्तता होती, जो उत्साह होता, तो आजही यावर्षीच्या स्पर्धांमध्ये दिसला. हा असाच टिकून राहील याची मला खात्री आहे. भविष्यामध्ये आणखी आपण उत्तुंग झेप घ्या. मधल्या काळामध्ये प्रतिष्ठाच्या माध्यमातून आपण हिमालयाची सावली नाटक आणले, 77 प्रयोग त्याचे झाले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिकला सुरुवात झाली, प्रकाश देसाई प्रतिष्ठान सादर करीत आहे म्हणून, त्यावेळेला अंगावर रोमांच उठले. वसंत कानेटकरांची सून, वसंत कानेटकरांचा मुलगा, सगळे मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित, शुभारंभाला उपस्थित होते नाशिकमध्ये. आणि त्यानंतर गडकरी असेल, शिवाजी मंदिर असेल, सगळीकडे त्याचे प्रयोग झाले. परंतु करोनानंतर मग ते नाटकाचं सगळं जी चळवळ होती थांबली, परंतु आमची मंडळी कुठे थांबली नाही. आमची मंडळी चालत राहिली. भविष्यात जे काम करण्याची त्यांच्यामध्ये उर्मी आहे. आपण आला आणि आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं, त्याबद्दल या सर्व मंडळींच्या तर्फे, खरं तर मी बोलायला नाही पाहिजे होतं, त्यांनीच बोलायला पाहिजे होतं, त्या सर्व मंडळींच्या तर्फे आपला आभार मानतो आणि पुनश्च असंच सर्व आमच्या उपक्रमामध्ये आपण सामील व्हावं आणि आम्हाला उपकृत करावं अशी अपेक्षा करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.